बायकांसाठी हळदी कुंकवाचा प्रोग्राम, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पण आम्हा पुरुषांसाठी काहीच नाही, अगदी काहीच नाही. अरे जसं बायकांसाठी हळदी कुंकू ठेवता तसं आम्हा पुरुषांसाठी निदान गुलाल बुक्क्याचा कार्यक्रम तरी ठेवा. जसं बायकांना मसाला दूध, कुली ड्रिंक देता तसं आम्हाला निदान चहा तरी पाजा. जसं बायकांवरती अत्तर फवारता तसं आमच्यावरती डिओ तरी मारा. जसं बायकांना गिफ्ट देता तसं आम्हाला गिफ्ट नको, पण निदान पाच पन्नास रुपये तरी द्या. मग जसं बायका त्यांच्या नवऱ्यासाठी उखाणा घेतात तसं आम्ही पण घेऊ की आमच्या बायकोसाठी उखाणा. पण नाही, आमच्यासाठी काहीच नाही. वा रे दुनिया वा, आम्हा पुरुषांवर हा अन्याय का रे दुनिया का? नाही तर काय राव, आम्ही पुरुष आहोत ना, आमच्यासोबत असंच होत. नाही तर काय राव, वा रे दुनिया वा.